नमस्कार शेतकरी हवामान युट्यूब मध्ये मी सर्व शेतकऱ्यांचे उत्सागर आणि या हे चक्रवाद चोवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत पंचवीस वीस तारखेपर्यंत ते बंगालच्या उपसागरातून तसेच ढाका बांगलादेश ढाका इकडे जात आहे आणि दोन आणि डाकास्त बाबा येत आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जो पावसाचे आर्थिक समुद्रात पावसाचे वातावरण तयार झाले आहे ते बाष्पुक्त डोग हे खेचले जात आहेत आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्राला होणार आहे या बाष्पते ढगामुळे राज्यावर पूर्ण हे बाष्पित डोक येत आहेत आणि त्याच्या स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडत आहे आणि हा पाऊस మౌసం జ ఆస్ అందాజ అంగీ స భాగ మధ్య పడడా సే పా आणि राज्यातील संभाजीनगर बीड सोलापूर तुळजापूर तसेच इकडे पाल नांदेड चंद्रपूर नागपूर या ठिकाणी वातावरणी ढगाळ स्थान स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि एक तारखेला पाऊस हा शेतकरी मित्रां एक तारखेला पाऊस हा राज्यात बऱ्याच भागामध्ये होण्याचा अंदाज आहे एक तारखेला आता पाऊस मुंबई मुंबई कोहिंपूर सांगली सातारा पुणे कोल्हापूर मुंबई नाशिक एक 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 को को एक एक को एक या ठिकाणी एकतीस तारखेला एकदम जोरदार पाऊस असा होणार आहे आणि हाच पाऊस एकतीस तारखेला हाच पाऊस एक तारखेला राज्यात बऱ्याच जिल्ह्यामध्ये होण्याचा अंदाज आहे एक तारखेला हा पाऊस सांगली कोल्हापूर मुंबई नाशिक सांगली सोलापूर हे पाहिलं ते बीड संभाजीनगर जळगाव लातूर लातूर बीड या भागामध्ये एक तारखेला एकदम जोरदार असा मोसमी పావు జోరదార్ జాల్ తోనార్య సోర చిఖలీ లోనార్య జోరదార్సర్షి నా జోరద పాలమ తాల్ జోరదారు పా తారేజ్ జా తిని జోరదార్ పడన్నారు